राणे अशी राजकारणी आहेत की ते काहीही लूपहोल्स ठेवत नाहीत, म्हणजे लढाईला जाताना पूर्ण ताकदीनिशी लढतात. त्यामुळे सगळ्या आयुधांचा वापर करून ते या निवडणुकीत विजय मिळवण्याचा प्रयत्न करतील. राणेंचं राजकारण आपण जर पाहिलं तर ते शिवसेनेभोवती आणि विशेषतः ठाकरेंभोवती फिरत राहिलेलं. ही लढत तितकीच रंगतदार होईल. त्याचं कारण असं आहे की शिवसेनेला खुद्द नारायण राणेंचा पराभव करण्यामध्ये जी मजा आहे ती इतर कशात नाही. आणि आधी त्यांनी 2 वेळा केलेला आहे विधानसभेला, आणि यावेळी जर पराभव करायची संधी आली असेल ती सोडायची नाही म्हणून कोणतीही कसर शिवसेना सोडणार नाही. राणेंना त्यांच्या आधीच्या म्हणजे मुलाचा 2 वेळा पराभव झाला आहे, राणेंचा 2 वेळा पराभव झाला आहे आणि त्या पराभवाचं उत्तर राणेंना काढायचं आहे. राणेंची स्वतःची ताकद आहे का तर निश्चितपणे आहे, पण ती निवडणूक जिंकण्यासाठी पुरेशी नाही. सामंत बंधूंच्या नाराजीचा फटका मात्र राणेंना बसू शकतो. जर सामंतांनी काम केलंच तर मात्र राणेंना 100% विजयाची खात्री आहे. जेव्हा राणे खासदार होतील तेव्हा इकडे रत्नागिरीकडे सामंत बंधू आणि तिकडे सावंतवाडीकडे केसरकर यांच्यावर त्यांचं वर्चस्व अर्थातच निर्माण होईल. आणि 25 वर्षानंतर प्रथमच भाजप कमळ चिन्हावर त्या मतदारसंघात लढणार आहे. हे जे सगळे हाणामाऱ्या राडा हा तिथल्या निवडणुकीचं एक विशेष अंग असायचं, ते यावेळी कदाचित नसेल, कारण राणे भाजपकडून लढतायत.
नमस्कार, मी तुषार कलबुर्गी, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. महायुतीमध्ये काही जागांवरून तिढा निर्माण झाला होता, त्यापैकी एक जागा म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग. काही दिवसांपूर्वी असं कळालं की ही जागा भाजपने स्वतःकडे ठेवली आणि नारायण राणेंना तिथून उमेदवारी दिली. मागच्या दोन निवडणुकांमध्ये म्हणजे 2014 आणि 2019 लोकसभा निवडणुकांमध्ये या मतदारसंघातली समीकरणं वेगळी होती. म्हणजे विनायक राऊत शिवसेनेकडून उभे होते आणि भाजप मित्रपक्ष होता. आता तसं नाही आहे. सद्यस्थितीत या मतदारसंघामध्ये काय समीकरणं आहेत, काय राजकीय परिस्थिती आहेत, हे जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत पुढारी न्यूजचे input editor Vithoba Sawant sir. Sir, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
सर, माझा पहिलाच प्रश्न असा आहे की महायुतीमध्ये ही जागा भाजपने स्वतःकडे ठेवली, राणेंना उमेदवारी दिली, ही जागा भाजपने स्वतःकडे का ठेवली?
ही जागा भाजपने स्वतःकडे ठेवली हे आज ठरवलेलं नाही आहे. याच्यासाठी हे भाजप हा पक्ष असा आहे की आज एवढा मोठा बलाढ्य पक्ष आहे, त्याची स्ट्रॅटेजी आपल्याला दिसते, मोदी शहा स्ट्रॅटेजिस्ट, आणि निवडणुकीची स्ट्रॅटेजी आपण त्यांची पाहतो, अगदी मायन्यूट लेवलला ते स्ट्रॅटेजी रणनीती बनवतात. पण त्यांची रणनीती ही जेव्हा पक्षाची स्थापना झाली तेव्हापासून ठरलेली होती. म्हणजे एक उदाहरण देतो की माझ्या एका मित्रांनी काही वर्षापूर्वी सांगितलेलं हे उदाहरण आहे की जेव्हा युतीचं सरकार होतं महाराष्ट्रात, म्हणजे 95 ते 99, त्यानंतर एकदा प्रमोद महाजन सिंधुदुर्गात आले होते आणि गोवा ते सिंधुदुर्ग या प्रवासामध्ये भाजप सिंधुदुर्गात कसा वाढवायचा याचीच चर्चा ते करत होते. आता तो काळ असा होता की शिवसेना सत्तेत होती आणि Narayan Rane मुख्यमंत्री होऊन गेले होते. म्हणजे शिवसेनेचं सिंधुदुर्गात इतकं प्रचंड प्राबल्य होतं की आज जसं भाजपचं देशात आहे तसं सिंधुदुर्गावर शिवसेनेची पकड होती. त्यावेळी आपल्या मित्रपक्ष इथे मजबूत आहे, तिथं कशा पद्धतीनं भाजपचा विस्तार करायचा आणि आपली पकड बनवायची याची स्ट्रॅटेजी 25 वर्षापूर्वी चालू होती. आणि आता हे उदाहरण ऐकल्यानंतर आपल्या लक्षात येईल की 25 वर्ष लागली आणि 25 वर्षानंतर प्रथमच भाजप कमळ चिन्हावर त्या मतदारसंघात लढणार आहे. इनफॅक्ट आतापर्यंत कमळ चिन्हावर लोकसभा निवडणूक त्या मतदारसंघात कधीच झाली नाही. म्हणजे याआधी राजापूर मतदारसंघ होता, आता तो रत्नागिरी सिंधुदुर्ग म्हणून ओळखला जातो. त्यावेळी कधीकाळी तो समाजवाद्यांचा बालेकिल्ला होता. त्याच्यानंतर 96पासून सलग इथे शिवसेना निवडून येऊ लागली. अपवाद फक्त 2009चा, तेव्हा राणे काँग्रेसमध्ये गेले होते आणि nilesh rane प्रथमच खासदार म्हणून निवडून आले होते. सलग इतक्या काळामध्ये तिथे शिवसेना आणि धनुष्यबाण असं समीकरण होतं आणि यावेळी प्रथम कमळ चिन्हावर ते निवडणूक लढवणार आहेत. असं आहे की त्यांची दोन तीन पॉकेट्स कोकणात होती, एक देवगड, दुसरं रत्नागिरी आणि तिसरं गुहागर. ही भाजपचे 3 विधानसभा मतदारसंघ असे होते की तिथे भाजपचे आमदार निवडून येत होते. कालौघात खरं तर देवगड एकदा गेला पण पुन्हा ते राहिलेलं आहे, म्हणजे तो बालेकिल्ला राहिला आहे तेवढा. पण रत्नागिरी आणि गुहागर या युतीच्या राजकारणात भाजपकडून गेले आणि भाजपची त्या कोकण पट्ट्यात म्हणजे त्याला आपण रत्नागिरी सिंधुदुर्ग, सिंधुदुर्गला तळकोकण म्हणतो आणि त्याच्या आधीचं रत्नागिरी, या पट्ट्यामध्ये देवगड वगळता फारशी ताकद राहिली नव्हती किंवा त्यांचे आमदार नव्हते. अशा वेळी त्यांना अख्खा लोकसभा मतदारसंघ बांधायचा होता आणि ती संधी यावेळी प्रथमच मिळाली होती. शिवसेना फुटली होती, त्याचा फायदा बरोबर भाजपने उठवला आणि त्यांचं जे स्वप्न होतं इतक्या वर्षांचं ते यावेळी प्रथमच साकार झालेलं आहे. नारायण राणेंसारखा एक मजबूत उमेदवार, तगडा उमेदवार त्यांना मिळालेला आहे आणि अर्थातच रस्सीखेच होती, तिथेही सामंत बंधू उमेदवारीसाठी आग्रही होते, धनुष्यबाण चिन्हावर त्यांना निवडणूक लढवायची होती, पण अभिनय तो कवी नाही हे भाजपलाही माहीत होतं. आणि अशा अनेक जागा, इकडे नाशिकचा वाद आहे, ठाण्याचा वाद आहे, अशा सगळ्या ह्याच्यातनं त्यांनी ते बरोबर बार्गेनिंग केलं आणि कोकणची जागा त्यांनी मिळवलेली आहे. आणि कोकणात यावेळी इतक्या वर्षात म्हणजे प्रथमच भाजप लोकसभा निवडणूक लढवते.
सर, तुम्ही आत्ता मगाशी उल्लेख केला की नारायण राणे हे एक ताकदवान उमेदवार तिकडे आहेत. केंद्रातून ते ताकदवान दिसतात, मोठे नेते दिसतात, राज्यातूनही ते मोठे नेते दिसतात, पण प्रत्यक्षात मतदारसंघामध्ये त्यांची ताकद किती आहे आत्ता सध्या?
सिंधुदुर्गामध्ये राणेंची प्रचंड ताकद आहे, म्हणजे चांगली ताकद आहे. प्रचंड असं म्हणता येणार नाही, कारण ती जी पूर्वीची ताकद होती त्यांची ती आता राहिलेली नाही. राणे 1990च्या विधानसभा निवडणुकीआधी ते मुंबईमध्ये नगरसेवक होते आणि विधानसभेचं तिकीट घेऊन ते गेले. निवडणूक जाहीर झाल्यानंतर विधानसभेचं तिकीट घेऊन आले आणि आमदार म्हणूनच 20-25 दिवसात परत आले. त्यानंतर राणेंनी त्या मतदारसंघावर आणि जिल्ह्यावर इतकी पकड मजबूत केली की सुरुवातीला ते एकटेच, 90ला ते फक्त एकटेच आमदार होते. त्यावेळी 4 मतदारसंघ होते, एक भाजपकडे होता. पुढच्या निवडणुकीत त्यांनी सावंतवाडी आणि कुडाळ या मतदारसंघातही शिवसेनेचे आमदार आले आणि त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यावर त्यांची पकड निर्माण झाली. जिल्हा परिषद त्यांच्याकडे गेली, नगरपालिका होत्या, जिल्हा बँक होती. अशा पद्धतीने त्यांचं जे जाळं आहे, वर्चस्वाचं जाळं त्यांनी निर्माण केलं. आणि जसे राणे शिवसेनेतून काँग्रेसमध्ये गेले तेव्हा ती काँग्रेसची ताकद वाटत होती. काँग्रेसमधून ते भाजपमध्ये आले तर मग स्वतः काही वेळ त्यांनी स्वतःचा पक्ष स्थापन केला होता, पण तीच ताकद त्यावेळी दिसली की राणेंना एखाद्या पक्षाशिवाय जर राजकारण करायचं असेल तर तेवढी ताकद त्यांच्याकडे नव्हती. म्हणजे याचं उदाहरणच जर घ्यायचं झालं तर 2019ला nilesh rane लोकसभेसाठी उभे होते, पण राणेंना ना काँग्रेसचा पाठिंबा होता, ना भाजपचा होता, ना शिवसेनेचा होता. अशावेळी त्यावेळी प्रथमच त्यांची स्वतःची ताकद किती आहे हे स्पष्ट झालं. निलेश राणेंचा पराभव झाला आणि मग लगेचच 6 महिन्यांनी झालेल्या विधानसभा निवडणुकीत राणेंनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि nitesh rane भाजपच्या तिकिटावर निवडून आले.
तिथेही आपण पाहिलं असेल की युतीमध्येच वाद झाला. म्हणजे शिवसेना आणि भाजप युती संपूर्ण राज्यात असताना एकमेव जागा राज्यामधली अशी होती, कणकवली देवगड मतदारसंघ, जिथे भाजपचा उमेदवार कमळ चिन्हावर उभा होता आणि शिवसेनेचा उमेदवार धनुष्यबाण चिन्हावर उभा होता. म्हणजे संपूर्ण राज्यात युती असताना तिथेच युती नव्हती. तिथे खरी पहिली ठिणगी पडली शिवसेना आणि भाजपमध्ये, आणि पुढे काय घडलं आपण निवडणुकीनंतर ते पाहिलं. तर राणेंची ताकद किती आहे? तर राणेंना निवडून येण्यासाठी एखादा पक्ष लागतो आणि आता राणेंपेक्षा भाजपची ताकद मोठी आहे, कारण राणे 19ला भाजपमध्ये आले. त्या आधीपासून भाजपने सातत्यानं लढाई सुरू ठेवली, संघटन वाढवण्याचे प्रयत्न केले. 2009 साली जठार तिथे आमदार म्हणून पण निवडून आले, 34 मतांनी का होईना पण निवडून आले होते देवगड मतदारसंघामध्ये. आणि दोडामार्गमध्ये म्हणजे ठराविक पॉकेट्स होती, तिथे भाजपची ताकद होती. राणे आल्यामुळे भाजपचीही ताकद वाढली आणि राणेंना भाजपचीही ताकद मिळाली. त्यामुळे राणेंची स्वतःची ताकद आहे का, तर निश्चितपणे आहे, पण ती निवडणूक जिंकण्यासाठी पुरेशी नाही. त्यांना भाजपची ताकद मिळाली तरच निवडणूक जिंकणं शक्य आहे. आज भाजप जिल्ह्यामध्ये बलाढ्य आहे, विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्यांनी जिल्हा बँकही मधले ताब्यात घेतलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नसल्यामुळे ती ताकद काही कळत नाही आहे मधल्या 5 वर्षात काय घडलं आहे, 4.5 वर्षात. पण दोघांची एकत्र ताकद आहे आणि राणेंची ताकद आणि भाजपची ताकद हाच त्या मतदारसंघातला प्लस पॉईंट आहे.
सर, माझा पुढचा प्रश्न असा आहे, तुम्ही मगाशी उल्लेख केला की भाजपची ताकद आणि राणेंची ताकद अशी एकत्र झाल्यावर ती जिंकू शकतील. राणेंना भाजपची ताकद जशी हवी आहे तशी शिंदे गटाची पण ताकद लागेल. तर शिंदे गटातले केसरकर आणि राणे यांच्यातलं वैर सर्वश्रुत आहे, तर त्या वैरीचा येत्या निवडणुकीवर कसा परिणाम होईल? आणि ही किरण सामंतांना पण जागा मिळाली नाही, नारायण राणेंना केसरकरांच्या रूपात आणि सामंतांच्या स्वरूपात ती ताकद मिळेल का?
आत्ता या क्षणाला म्हटलं तर दोन्ही आमदारांनी किंवा मंत्र्यांनी राणेंना पूर्ण ताकद देणार असं जाहीर केलं आहे. पण दोघेही इतके मुत्सद्दी राजकारणी आहेत, विशेषतः केसरकर आणि सामंत बंधू दोघेही जाहीरपणे त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे, ते राणेंबरोबर दिसतील. पण मुद्दा असा आहे की त्यांचे कार्यकर्ते काम करतील का? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की धनुष्यबाण या निवडणुकीत म्हणजे इतक्या वर्षांनी प्रथमच रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये दिसणार नाही. अशा वेळी कोकणातला शिवसैनिक जो आहे तो कट्टर शिवसैनिक आहे. त्याचं शिवसेनेचं जे बॉन्डिंग आहे ते फार म्हणजे इमोशनल आहे, म्हणजे भावनिक नातं आहे. त्यामुळे शिवसेना फुटली, त्याच्यात ते विभागले गेले असतील, हे सगळं मान्य आहे, पण ते काम किती करतील याच्यात केसरकरांचा मुद्दा वेगळा आहे. केसरकर हे राष्ट्रवादीतून आले आहेत आणि सामंतही राष्ट्रवादीतून आले आहेत, पण केसरकरांबरोबर असलेला त्यांचा जो सगळा कार्यकर्त्यांचा फौजफाटा आहे तो त्यांचा आहे. तो राष्ट्रवादीत असले तरी असतो आणि इकडे आता शिवसेनेत असले तरी असतो, आणि उद्या समजा त्यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला तरी ते त्यांच्याबरोबर असतील. सामंत बंधूंचं असं आहे की त्यांनी रत्नागिरीमध्ये शिवसेनेची खूप चांगली ताकद होती पहिल्यापासून. नवे म्हणजे अगदीच राजकीय पार्श्वभूमी नसलेले अनेक कार्यकर्ते नेते झाले. सामंत तिकडे 14च्या निवडणुकीत शिवसेनेमध्ये आले, पण त्यानंतर त्यांचं जे कनेक्शन आहे ते त्यांचा कनेक्ट आहे तो शिवसैनिकांशीही आहे. त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांनी जर काम केलं नाही तर तो फटका अर्थातच राणेंना बसेल. केसरकरांचं राजकारण हे वेगळं आहे, ते नेमकं काय करतील हे सांगता येणार नाही. पण केसरकरांच्या मतदारसंघात दुसरी गोष्ट अशी आहे की भाजपची चांगली ताकद आहे. म्हणजे भाजपने गोव्याला लागून असलेला तो मतदारसंघ आहे, तो एक प्रभाव गोव्यामध्ये भाजप आहे त्याचा प्रभावही तिथे असतो आणि आधीपासूनच तिथं संघटनेचं भाजपचं एक जाळं त्यांनी प्रयत्नपूर्वक निर्माण केलेलं आहे. त्याच्यामुळे केसरकर बरोबर असतील त्याचा फायदा होईल. शिवसेनेचे कार्यकर्ते मुळात केसरकरांबरोबर किती गेलेले आहेत, जे ओरिजिनल शिवसैनिक आहेत त्यांच्याबरोबर असलेले तर असतीलच, पण ओरिजिनल शिवसैनिक आहेत ते किती गेलेले आहेत हाही एक मुद्दा आहे. पण सामंत बंधूंच्या नाराजीचा फटका मात्र राणेंना बसू शकतो. म्हणजे सामंत जर राणेंबरोबर राहिले पण त्यांचे कार्यकर्ते खाली काम करत नसतील आणि ते विनायक राऊतांशीही त्यांचं एक आधी संबंध होते, त्यांच्यामधलं जे संघर्ष आहे त्यांचा म्हणजे सामंत आणि शिवसेना उद्धव ठाकरेंची, तो तेवढा कट्टर फार असा काय म्हणतात त्याला टोकदार नाही आहे जो राणे विरुद्ध शिवसेना असतो. तर त्यामुळे ते भाजपला मतदान करणार म्हणजे राणेंना मतदान करणार की विनायक राऊत यांना सॉफ्ट कॉर्नर असेल हे पाहायचं आहे. आणि याच्यातली एक गोष्ट आणखी अशी आहे की राणे हे आक्रमक नेतृत्व आहे. राणे आणि त्यांचे दोन पुत्र सर्वांना म्हणजे राज्यभरात त्यांची ओळख ही आहे की आक्रमक आहेत, ते सगळ्यांना भिडतात, त्यांचं वर्चस्व एकहाती असतं. भले भाजपमध्ये ते वेगळा गट म्हणून अधिक काय सामर्थ्यपणे किंवा उघडपणे दाखवू शकत नसले तरी त्यांचं वर्चस्व जिथं असतं तिथं ते मजबूतच असतं. जेव्हा राणे खासदार होतील तेव्हा इकडे रत्नागिरीकडे सामंत बंधू आणि तिकडे सावंतवाडीकडे केसरकर यांच्यावर त्यांचं वर्चस्व अर्थातच निर्माण होईल. त्याच्यामुळे मदत करताना सामंत बंधू असतील किंवा केसरकर असतील त्याचाही विचार करतील. आणि विनायक राऊत हे काहीसे सॉफ्ट नेतृत्व आहे, म्हणजे त्यांचं काही न्यूसन्स व्हॅल्यू वगैरे असं काही नाही आहे. तर या सगळ्याचा विचार करून ही दोघं जी नेते मंडळी आहेत ती फायदा तोट्याचं, त्यांच्या फायदा तोट्याचं राजकीय गणित बघतील. जर सामंतांनी काम केलंच तर मात्र राणेंना 100% विजयाची खात्री आहे, कारण जेवढं सिंधुदुर्गामध्ये 3 मतदारसंघ आहेत आणि रत्नागिरीमध्ये 3 विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यामुळे सारखीच ताकद दोन्हीकडे आहे. त्यामुळे एका जिल्ह्यामध्ये कमी आणि एका जिल्ह्यात जास्त असं होऊन चालणार नाही, दोन्हीकडून मतं मिळवावी लागतील आणि ती सामंतांकडून जर मदत झाली तर ती राणेंसाठी फायदेशीर ठरेल, कारण सिंधुदुर्गात जेवढी राणेंची ताकद आहे तेवढी रत्नागिरीमध्ये नाही आहे, त्यामुळे तिथे त्यांना सामंत बंधूंच्या मदतीवर अवलंबून राहावं लागणार आहे.
ठाकरे गटाकडून विनायक राऊत यांना उमेदवारी मिळाली आहे. ते आता हॅट्रिकसाठी लोकसभेच्या रिंगणात उतरलेत. तर मागच्या वेळी समीकरण वेगळं होतं, विनायक राऊतांना भाजपची निश्चित मदत मिळाली होती, आता ती मिळणार नाही आहे साहजिकच. आता ही लढत कशी असेल विनायक राऊत विरुद्ध राणे, आणि ती रंगतदार होईल का?
रंगतदार लढत होण्याचं कारण एक आहे, मी या लढतीचं जे समीकरण आहे ते म्हणजे राणे विरुद्ध शिवसेना आणि कोकण. म्हणजे कोकणात राणे विरुद्ध शिवसेना हेच मुळात रंगतदार चित्र आहे. म्हणजे गेली 3 दशकं कोकणातले लोक, म्हणजे आधी राणे विरुद्ध इतर असायचं, पण 2004-5 साली काँग्रेस मध्ये गेले राणे आणि त्यानंतर राणे विरुद्ध शिवसेना हा सामना गेली 20 वर्ष सातत्यानं सुरू आहे. तो कधी सुरुवातीला राणेंनी जिंकला, नंतर शिवसेनेने जिंकला, मग त्याच्यातली जी चुरस आहे ती प्रत्येक निवडणुकीत पाहायला मिळते. त्यामुळे हा सामना चुरशीचा होईल यात काही वाद नाही. राणेंचं राजकारण आपण जर पाहिलं तर ते शिवसेनेभोवती आणि विशेषतः ठाकरेंभोवती फिरत राहिलेलं आहे.
म्हणजे राणेंची ओळख महाराष्ट्रात जर आत्ता म्हणजे माजी मुख्यमंत्री आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, हे सगळं ठीक आहे, पण राणे काँग्रेसमध्ये गेले, राणे भाजपमध्ये गेले, त्याचं कारण असं आहे की त्या पक्षांना तिथं मजबूत असलेल्या शिवसेनेविरोधात एक मजबूत नेतृत्व हवं होतं आणि ते राणेंकडे होतं. म्हणून तर राणेंचा एकच जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो शिवसेना विरोध. राणेंना आज का तिकीट मिळालं, राणेंना केंद्रात मंत्रिपद का मिळालं? उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा राणे केंद्रात मंत्री झाले. आजही राणेंना तिकीट का मिळालं असेल तर लढत शिवसेनेची आहे. आणि आतापर्यंत सलग 3 वेळा जी लढत झालेली आहे ती राऊत विरुद्ध राणे अशीच आहे. फरक इतकाच आहे की यावेळी गेल्या 2 वेळात nilesh rane होते, यावेळी खुद्द Narayan Rane आहेत. त्यामुळे त्या 2 लढतीपेक्षा यावेळची लढत आणखी रंगतदार असेल. त्याचं कारण राणे विरुद्ध शिवसेना हा सामनाच मुळात रंगतदार असतो आणि त्याच्यामध्ये काय म्हणतात म्हणजे कोणतीही कसर दोन्ही बाजूनी ठेवली जात नाही. म्हणजे या आधीच्या म्हणजे आत्ता थोडं भाजपमध्ये गेल्यामुळे हे जे सगळे हाणामाऱ्या राडा हा तिथल्या निवडणुकीचं एक विशेष अंग असायचं, ते यावेळी कदाचित नसेल, कारण राणे भाजपकडून लढतायत. पण राणे जेव्हा भाजप विरुद्ध लढले होते, म्हणजे राणेंचे उमेदवार 2009ला, त्यावेळीही त्या निवडणुकीत हाणामारी, तोडफोड हे सगळं झालेलं होतं. यावेळी ते नसेल, पण तेवढं जर सोडलं तर बाकी सगळं असेल. कुणी म्हणजे साम दाम दंडभेद, त्याच्यातला दंडभेद ठीक आहे, पण बाकी सगळं नक्कीच असेल आणि ही लढत तितकीच रंगतदार होईल. त्याचं कारण असं आहे की शिवसेनेला खुद्द नारायण राणेंचा पराभव करण्यामध्ये जी मजा आहे ती इतर कशात नाही. आणि आधी त्यांनी 2 वेळा केलेला आहे विधानसभेला, आणि यावेळी जर पराभव करायची संधी आली असेल ती सोडायची नाही म्हणून कोणतीही कसर शिवसेना सोडणार नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की राणेंना त्यांच्या आधीच्या म्हणजे मुलाचा 2 वेळा पराभव झाला आहे, राणेंचा 2 वेळा पराभव झाला आहे आणि त्या पराभवाचं उट्ट राणेंना काढायचं आहे. त्यासाठी ते टपून बसले होते. ही संधी त्यांना इतक्या वर्षांनी मिळालेली आहे आणि त्या संधीचं जर सोनं करायचं असेल, राणे अशी राजकारणी आहेत की ते काहीही लूपहोल्स ठेवत नाहीत, म्हणजे लढाईला जाताना पूर्ण ताकदीनिशी लढतात. त्यामुळे सगळ्या आयुधांचा वापर करून ते या निवडणुकीत विजय मिळवण्याचा प्रयत्न करतील आणि त्यामुळे ही लढाई महाराष्ट्रातली एक रंगतदार लढाई असेल यात वाद नाही.
सर, शेवटचा प्रश्न. तुम्ही मगाशी उल्लेख केला की कोकणातल्या लोकांची एक भावनिक कोकणातल्या लोकांची एक भावनिक नाळ शिवसेनेशी जोडलेली आहे. शिवसेना पक्षफुटीनंतर ही भावना, कोकणातल्या लोकांची भावना कोणासोबत असेल, ठाकरे गटासोबत की शिंदे गटासोबत?
आता ते डिवाईड झालेलं आहे. पण 2005ला राणेंनी जेव्हा शिवसेना सोडली आणि आत्ता 2 वर्षापूर्वी एकनाथ शिंदेंनी जेव्हा शिवसेना सोडली तेव्हाचा नेमका काय फरक होता? म्हणजे राणेंनी जेव्हा शिवसेना सोडली तेव्हा एकूण शिवसेनेला मोठं भगदाड पडलं नव्हतं, पण 2 वर्षापूर्वी शिंदेंनी शिवसेना सोडली तेव्हा मोठाच्या मोठा दणका किंवा त्याला काय म्हणूया की भूकंप शिवसेनेमध्ये झाला आणि त्याचा फटका शिवसेनेला बसला. पण कोकणातलं सांगतो तुम्हाला, कोकणात काय फरक आहे. राणेंनी जेव्हा 2005 साली शिवसेना सोडली तेव्हा कोकणामध्ये, म्हणजे आत्ता जो आपण राजापूर मतदारसंघ म्हणतोय, मी तेव्हा संगमेश्वर त्याच्यामध्ये येतो, राजापूर येतो, त्याच्यानंतर कणकवली, कुडाळ, हे 4 मतदारसंघातले 4 आमदार राणेंबरोबर गेले होते. हां, आणि एक सावंतवाडीचे आमदार होते, ते फक्त तळ्यात मळ्यात असं होतं, पण ते गेले नव्हते. म्हणजे शिवसेनेला त्यावेळी सर्वात मोठा फटका कोकणात बसला होता. आता फरक असा आहे की यावेळी राणेंबरोबर कोण गेले आहेत तर सामंत आणि केसरकर, पण ठाकरेंबरोबर कोण आहेत तर वैभव नाईक आणि राजन साळवी. तर 2 त्यांच्याकडे गेले, 2 यांच्याकडे गेले. म्हणजे तसं जर बघायला गेलं तर राज्यात मोठा फटका बसला असेल तरी 2005 साली कोकणात जसा फटका बसला होता तसा शिवसेनेला बसलेला नाही. म्हणजे त्यांच्याकडे आज काय काय काही का होईना 2 आमदार आहेत, एक खासदार आहे. त्यावेळी तसं नव्हतं. प्रभू तेव्हा खासदार होते, ते अशा याच्यामध्ये पडत नव्हते, त्यामुळे ते दूर गेले होते राजकारणापासून काही त्या 2005पासून 9पर्यंत. सो शिवसेनेचं अस्तित्व तेव्हा नव्हतं, आता शिवसेनेचं अस्तित्व मात्र कायम टिकून आहे. दुसरा मी म्हटलं तसं की कोकणात कोकणची शिवसैनिकांची तिथल्या नाळ हे भावनिक नातं आहे, तर त्यामुळे तो एक कनेक्ट आहे. आमदार आणि इतर पदाधिकारी असल्याचा फायदा आहे की ते अजूनही लोकांशी कनेक्ट आहेत. 2005 साली एक इलेक्शनवर बूथ जर लावायचा झाला मतदान केंद्राबाहेर, मतदान केंद्राबाहेर, तर तिथं लावता येत नव्हतं. इतकी जबरदस्त काय म्हणतात त्याला, भीती तिथल्या पदाधिकाऱ्यांमध्ये होती, त्यामुळे कोण उघडपणे फिरत नव्हतं, प्रचाराच्या वेळी हाणामाऱ्या होत होत्या. आता तशी परिस्थिती नाही आहे. आज असं आहे की विनायक राऊतांचा संपर्क आहे, त्यात म्हणजे राणेंची उमेदवारीच जाहीर करायला उशीर झाल्यामुळे आणि विनायक राऊतांची उमेदवारी आधीच जाहीर झाल्यामुळे ते गेले महिनाभर प्रचारही करतायत. इनफॅक्ट त्याच्या आधीपासून त्यांना माहीत होतं की ते त्यांना तिकीट मिळणार आहे, त्यामुळे त्यांचा संपर्क आहे. आणि पुन्हा आणखी एक गोष्ट महत्त्वाची आहे की BJPमध्ये सुद्धा आता जेव्हा पक्ष मोठा होतो तेव्हा त्याच्यामध्येही अनेक गट असतात, जुने नवे, राणे, राणे विरोधक असं. तिथे रवींद्र चव्हाण मंत्री आहेत असं मानतात की त्यांचा असा एक वेगळा गट आहे, ते ओरिजिनल भाजपचे आहेत, त्यांच्या मागे अशी कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची एक वेगळी ताकद आहे, तर त्यांच्यातला एक सुप्त संघर्ष असतो. तर हे सगळे फॅक्टर आहेत यावेळी हे करण्यासारखे. पण प्रश्न असा होता की मुळात शिवसेनेला ती भावनिक हे तिथे कनेक्ट आहे का, तर तो आहे. आणि म्हणूनच ही जी लढाई होणार आहे ती खूप अटीतटीची असेल. त्याच्यात मी म्हटलं तसं बरोबर असलेले नेते किती बरोबरीने काम करतील, मनापासून काम करतील, किंवा त्यांनी केलं तरी कार्यकर्ते किती काम करतील यावरच सगळं अवलंबून आहे. जुने संघाचे लोक आहेत, राणेंचं राजकारण, संघाचं राजकारण हे एक वेगळं गणित आहे. शेवटी मोदी आहेत, त्याच्यामुळे मोदींसाठी संघाचे लोक निश्चितपणे काम करतील, त्यामुळे त्या मतांबाबत काही संशय घेण्याचं कारण नाही. पण कोकणात आणखी एक गोष्ट जाता जाता सांगतो की कोकणात लाट चालत नाही. म्हणजे इंदिरा गांधींच्या मृत्यूनंतरही समाजवाद्यांचा बालेकिल्ला होता, तर समाजवाद्यांनाच निवडून देणारे कोकणी लोक आहेत. त्यामुळे राजीव गांधींच्या मृत्यूनंतरही तिथे फक्त काँग्रेसचा एक खासदार निवडून आले होते. पण एरवी किती मोठ्या लाटा आल्या तरी एकदा म्हणजे सलग येतं, म्हणजे तिथे समाजवादी होते तर सलग समाजवादी होते, त्यानंतर शिवसेना आहे तर सलग शिवसेना आहे, एका दुसरा अपवाद वगैरे. त्यामुळे तिथे असा लाटांचा परिणाम फार होत नाही आणि त्याच्यामुळे लाट नाही, पण लढत शिवसेना विरुद्ध भाजप आहे. उद्धव ठाकरे जातील, राणे काहीतरी बोलतील, त्या सगळ्या याच्यावर म्हणजे तिथे विकासाचे मुद्दे त्याच्यावर फार चर्चा होईल असं वाटत नाही. कोकण रेल्वे जेव्हा आणली मधु दंडवतेंनी त्याचवेळी तिथल्या लोकांनी त्यांचा पराभव केला, त्यामुळे फार विकासाच्या याच्या मुद्द्यावर मतदान होतं असंही नाही. पण हे सगळं भावनिक खेळ असतो, त्यामध्ये जो बाजी मारेल तो जिंकेल एवढं नक्की.
सर, तुम्ही सांगितलं आता की महाराष्ट्रातल्या अनेक रंगतदार लढतींपैकी ही एक रंगतदार लढत असेल. पुढेही आपण कोकणात किंवा रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये वेगवेगळ्या घडामोडी घडतील तेव्हा पुन्हा आम्ही तुमच्याकडे येऊ, तुमची मुलाखत घेऊ. तुर्तास इथेच थांबू. खूप खूप धन्यवाद. द पॉलिटिक्सशी आपण चर्चा केली. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ, हे विश्लेषण कसं वाटलं ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि the politics चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.